रक्तपात हा नको मानवा घोषण युद्धाची, घोषण युद्धाची ही वाणी ऐकावी बुद्धाची, घोषण युद्धाची ही वाणी ऐकावी बुद्धाची. रक्तपात हा नको मानवा घोषण युद्धाची, घोषण युद्धाची ही वाणी ऐकावी बुद्धाची, घोषण युद्धाची ही वाणी ऐकावी बुद्धाची. अंगुलीमाला वाट सरूची कापितसे बोटे, झाले तयाच्या पापी कृत्याने चारित्र खोटे. अंगुलीमाला वाट सरूचे कापितसे बोटे, झाले तयाच्या पापी कृत्याने चारित्र खोटे. उपदेशाने मिटविली शंका, उपदेशाने मिटविली शंका त्या क्रूर योद्ध्याची, त्या क्रूर योद्ध्याची ही वाणी ऐकावी बुद्धाची, वाणी ऐकावी बुद्धाची, घोषण युद्धाची ही वाणी ऐकावी बुद्धाची. द्वेषाने हा द्वेष वाढतो नकोच संघर्ष, क्रांतीमधून क्रांती जन्मते होतो उत्कर्ष. द्वेषाने हा द्वेष वाढतो नकोच संघर्ष, शांतीमधून क्रांती जन्मते होतो उत्कर्ष. नको वाचता सुखी करावी, नको वाचता मुखी करावी खोट्या शब्दाची, खोट्या शब्दाची ही वाणी ऐकावी बुद्धाची, घोषण युद्धाची ही वाणी ऐकावी बुद्धाची. हिंसा चोरी मादक याचे सेवन न करणारा, स्वयंप्रकाशित होऊन येते विश्व तारणारा. हिंसा चोरी मादक याचे सेवन न करणारा, स्वयंप्रकाशित होऊन येते विश्व तारणारा. तोच मनु मग सदा पाहतो, तोच मनु मग सदा पाहतो सपने आनंदी, स्वप्ने आनंदी ही वाणी ऐकावी बुद्धाची. घोषण युद्धाची ही वाणी ऐकावी बुद्धाची. तारक हो पण मार कुणाचा होऊ नको केव्हा. घर झुंजारा ठेव सांभाळून बुद्धीचा ठेवा. तारक हो पण मार कुणाचा होऊ नको केव्हा. घर झुंजारा सांभाळून बुद्धीचा ठेवा. निनांदो नांदो अंतर्यामी, निनांदो नांदो अंतर्यामी, तुझ्या एकदाची, तुझ्या एकदाची ही वाणी ऐकावी बुद्धाची. घोषण युद्धाची ही वाणी ऐकावी बुद्धाची. रक्तपात हा नको मानवा, घोषण युद्धाची, घोषण युद्धाची ही वाणी ऐकावी बुद्धाची. घोषण युद्धाची ही वाणी ऐकावी बुद्धाची. घोषण युद्धाची ही वाणी ऐकावी बुद्धाची, ऐकावी बुद्धाची, ऐकावी.